शिवाजी महाराजांनी या राज्यातली जनता, या राज्यातला शेतकरी सुखी झाला पाहिजे, इथल्या महिलांना संरक्षण मिळालं पाहिजे, इथली गोरगरीब जनता सुखाने राहली पाहिजे, असा आदेश होता. तुम्ही सुद्धा आमच्या सर्वसामान्य जनतेला असा आदेश द्या की बिबट्या दिसला की त्याला मारा, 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 अशा पद्धतीचा तुम्ही आदेश द्या, कारण ते तुमच्या हातात आहे. जरी येवले भाऊनी या ठिकाणी कायद्याने सांगितलं असेल तरी मुख्यमंत्र्यांचा, वनमंत्र्यांचा या ठिकाणी आदेश हवाच असतो. खरं तर वनमंत्री गणेशजी नाईक साहेबांकडे हजारो एकर जमीन आहे. या महाराष्ट्रातल्या आजी माजी मंत्र्यांकडे, आजी माजी आमदारांकडे, खासदारांकडे, देशाच्या मंत्र्यांकडे हजारो एकर, शेकडो एकर जमीन आहे. त्या जमिनीमध्ये वन खात्याकडे बिबटे ठेवायला जागा नाही. त्यांनी तिथं फार्म हाऊस उभे करावा आणि पकडलेले बिबटे सगळ्या त्यांच्या फार्म हाऊसमध्ये ठेवावा आणि त्यांनी सफारी म्हणून आतमध्ये कुटुंबासहित फिरून यावं. खरं तर सरकारने याची दखल घेतली पाहिजे, कारण सरकारवर विश्वास ठेवायचा.
परंतु तो जीव गेला. प्रत्येक माणसाची किंमत ही 25 लाख आता नाही. मग माझं शासनाला एकच विनंती आहे, तुम्ही एक वाघ मारा, 25 लाख आम्ही तुम्हाला देतो. कारण आमच्या माणसाची किंमत तुम्ही वाघापेक्षा जर कमी करत असाल तर कायदा कोणासाठी आहे? कारण कायदा हा माणूस निर्माण करत असतो. तुम्हाला म्हणता ना, हे वनमध्ये इथे बिबटे आहे, मान्य आहे, तुम्ही तिथे बदल करा. तुम्ही नोटाबंदी करू शकता राज्यात, तुम्ही सरकार बदलू शकता, कायदा का बदलू शकत नाही? हा माझा सरकारला प्रश्न आहे. कारण एक जीव गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, सरकार येतं, प्रतिनिधी येतात, आश्वासन देतात, आश्वासन दिली जातात. आजची रातची घटना झाली नसती, सगळेजण असे शांत पडले असते. पण आज मी बेल्यावरून आलो, काल घटना बघितली, त्या मुलाची अवस्था बघितली, खरंच डोळ्यात पाणी आलं. अशी घटना प्रत्येक कुटुंबामध्ये घडू शकते, कारण आपल्या पंचक्रोशीत अशी घटना आहे. कारण शेजारच्या झालं थोडा आपण.